नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी मिश्र उदाहरणे. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणांचे प्रकार बघितले होते आणि या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याच्यानंतरचे प्रकार बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे, एक माकड पंधरा मीटर उंच उंची असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न क्रमांक असा मित्रांनो की एक माकड आहे आणि ते माकड पंधरा मीटर खांब ज्याची उंची आहे त्या पंधरा मीटर खांब उंची असलेल्या खांबावर तो चढण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. त्याच्यानंतर बघा, तो माकड एका मिनिटाला पाच मिनिटात पाच मीटर चढतो. ठीक आहे, पहिला जो मिनिट आहे त्या मिनिटाला तो पाच मीटर चढतो आणि दुसऱ्या क्षणाला म्हणजे दुसऱ्या मिनिटाला ते माकड तीन मीटर खाली घसरते. ठीक आहे, समजा पंधरा मीटरचा एक खांब आहे, हा पंधरा मीटरचा खांब आहे. ठीक आहे, तर हा माकड पहिल्या मिनिटाला पाच मीटर चढतो. ठीक आहे, आणि दुसऱ्या मिनिटाला दुसऱ्या मिनिटाला तो तीन मीटर खाली येतो. ठीक आहे, असे करता करता ते किती मिनिटात त्या खांबाचे टोक गाठेल. ठीक आहे, म्हणजेच ते जे माकड आहे त्या माकडांना पंधरा हा जो पंधरा मीटरचा खांब आहे, पंधरा मीटरचा खांब हा पूर्ण चढण्यासाठी त्याला किती वेळ लागेल, किती मिनिटे लागेल असं तुम्हाला विचारलं आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला बघा आपण काय करूया, माकड जे आहे ते माकड पहिल्या मिनिटाला पहिल्या मिनिटाला पाच मीटर वर चढते. ठीक आहे, पाच मीटर वर चढते आणि नंतरच्या मिनिटाला म्हणजेच दुसऱ्या मिनिटाला ते तीन मीटर खाली येते. ठीक आहे, म्हणजेच दोन मिनिटामध्ये पहिल्या मिनिटाला पाच मीटर वर, दुसऱ्या मिनिटाला तीन मीटर खाली, म्हणजे हे किती मिनिटं झाले, दोन मिनिटं झाले. दोन मिनिटात ते दोन मीटर वर चढेल. ठीक आहे, दोन मिनिटामध्ये दोन मीटर वर चढेल. ठीक आहे, म्हणजेच एका मिनिटाला एक मिनिट, एका एका मिनिटाला एक मीटर ते वर चढेल. ठीक आहे, मग एका मिनिटाला जर ते एक मीटर वर वर चढत असेल तर दहा मिनिटात ते दहा मीटर वर चढेल. ठीक आहे, दहा मिनिटात दहा मीटर वर चढेल. ठीक आहे, आणि शेवटची त्याची जी उडी आहे ती शेवटची उडी त्याची पाच मीटर डायरेक्ट राहील. म्हणजेच ही उडी एक एका दमात त्याने मारल्यानंतर तो टोक गाठेल. ठीक आहे, खांबाचं टोक गाठेल आणि एकदा जर टोक गाठलं म्हणजे तो खाली येणार नाही. म्हणजेच जे आपली प्रोसेस आहे की पाच मिनिटाला म्हणजे पाच मीटर वर चढल्यानंतर तो परत तीन मी मीटर खाली येईल, तर हे इथे दहा मीटर पोचल्यानंतर त्याला ते तीन मीटर तो खाली येणार नाही, कारण की इथून त्यानं जर उडी मारली तर तो डायरेक्ट टोक गाठेल आणि एकदा टोक गाठल्यानंतर तो ते टोकाला पकडेल, जेणेकरून तो खाली येणार नाही. म्हणजेच बघा दहा मिनिटात दहा मीटर वर जर चढला आणि शेवटची जी उडी आहे ती किती आहे, एक मिनिटाची आहे, म्हणजे दहा मिनिट अधिक एक मिनिट म्हणजेच अकरा मिनिटे लागतील त्याला पंधरा मीटरचा खांब चढायला. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर आपलं उत्तर येथे किती येते मित्रांनो, अकरा मीटर, ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा आपण याला परत रिवाईज करूया. प्रश्न असा आहे मित्रांनो की या प्रश्नामध्ये तुम्हाला दिला आहे की एक माकड आहे, ते माकड पंधरा मिनिट पंधरा मीटरचा एक खांब आहे. ठीक आहे, मी इथे खांब काढतो ज्याची उंची आहे, खांबाची उंची आपण इथे काढूया. एक खांब आहे ज्याची उंची आहे पंधरा मीटर. ठीक आहे, या पंधरा मीटर खांबाची त्या माकडाला चढायचं आहे. ठीक आहे, मग बघा हे इथे पंधरा मीटर, इथे शून्य मीटर, इथून इथपर्यंत अंतर किती आहे, पंधरा मीटरचं आहे. आता हे जे माकड आहे हे माकड पाच मीटर एका मिनिटात वर चढते. ठीक आहे, एका मिनिटामध्ये ते पाच मीटर वर चढते. ठीक आहे, आणि दुसऱ्या मिनिटात जेव्हा ते वर चढायला जाते तेव्हा ते खाली येते, म्हणजेच दुसऱ्या मिनिटाला ते तीन मीटर खाली येते. ठीक आहे, मग पाच मीटर वर गेलं, तीन मीटर खाली गेलं, म्हणजेच किती मीटर झाले हे, दोन मीटर. ठीक आहे, पहिल्या मिनिटाला पाच मीटर, दुसऱ्या मिनिटाला तीन मीटर, म्हणजेच हे झाले दोन मिनिटामध्ये ते दोन मीटर वर चढेल. ठीक आहे, दोन मीटर वर चढेल. ठीक आहे, आता बघा दोन मिनिटाला दोन मीटर म्हणजेच एका मिनिटाला एक मीटर, तर दहा मिनिटात दहा मिनिटात दहा मीटर वर चढेल ते. आणि जेव्हा ते माकड दहा मीटरवर पोचल्यावर दहा मीटरवर पोचल्यावर इथे दहा मीटरवर पोचल्यावर तो डायरेक्ट लॉंग जम्प घेईल पाच मीटरची, म्हणजेच तो एकदा जर त्या माकडानं खांबाच्या टोकाला पकडलं तर तो खाली येणार नाही. म्हणजेच दहा मीटर ही झाली. पाच मीटरला किती लागतात तरी एक मिनिट लागतात. पाच मीटर चढायला किती लागतात त्याला एक मिनिट लागतात. मग दहा मिनिट दहा मीटरला आणि पाच मीटरला एक मिनिट म्हणजेच एक मिनिट म्हणजे टोटल किती त्याला अकरा मिनिटे लागतील. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा होता प्रश्न क्रमांक एक. आता याच प्रकारचा आपण आणखी एक प्रश्न बघूया, जेणेकरून तुमची ही जी कन्सेप्ट आहे चांगल्या प्रकारे क्लिअर होईल. तर प्रश्न क्रमांक दोन बघा. एक माकड पंचेचाळीस मीटर खांबाची उंची असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, एक माकड आहे आणि ते माकड एक खांब आहे ज्याची उंची आहे पंचेचाळीस मीटर. या पंचेचाळीस मीटर उंची असलेल्या खांबावर तो चढण्याचा प्रयत्न करतो. आता प्रयत्न करताना एक मिनिटात ते पाच मीटर वर चढते. एक मिनिटामध्ये पाच मीटर वर चढतो. ठीक आहे, व दुसऱ्या मिनिटात ते तीन मीटर खाली घसरते आणि दुसऱ्या मिनिटामध्ये दुसऱ्या मिनिटामध्ये तीन मीटर खाली घसरते. आता पहिला मिनिट आणि परत पहिला मिनिट म्हणजे किती मिनिट झाले हे दोन मिनिटं झाले. आणि दोन मिनिटामध्ये तो किती दोन मीटर वर चढेल. ठीक आहे, पहिल्या मी पहिल्या मिनिटाला पाच मीटरवर चढ पाच मीटरवर चढला आणि दुसऱ्या मिनिटाला तीन मीटर खाली आला, म्हणजे तीन पाचातून तीन गेले दोन मीटर तो वर चढेल. ठीक आहे, दोन मिनिटात दोन मिनिटात तो दोन मीटर वर चढेल आणि दोन मिनिटात दोन मीटर म्हणजे एका मिनिटाला तो एक मीटर वर चढत आहे. तर असे करता करता तो किती मिनिटात त्या खांबाचे टोक गाठेल. ठीक आहे, आता बघा दोन मिनिटात दोन मीटर ते एका मिनिटात एक मीटर. ठीक आहे, एका मिनिटात एक मीटर. आता शेवटची त्याची पाच मीटरची लॉंग जंप असते, म्हणजेच हे इथून इथपर्यंत अंतर पाच मीटरचं आहे आणि पाच मीटरला किती लागतात? एक मिनिट लागतात. पाच मीटरला एक मिनिट, पाच मीटर चढण्यासाठी एक मिनिट लागतो. मग इथून एवढं किती आहे? पंचेचाळीस. इथून एवढं किती आहे? चाळीस. ठीक आहे, हे किती आहे? चाळीस मीटर आहे. इथून एवढं अंतर चाळीस मीटर आहे. ठीक आहे, मग एक मिनिटाला एक मीटर, तर चाळीस मीटरला चाळीस मिनिट आहे. चाळीस मिनिटात चाळीस मीटर तो माकड चढेल. ठीक आहे, चाळीस मिनिटात चाळीस मीटर. आणि ही जी शेवटची जंप आहे ही एक मिनिटाची आहे, म्हणजे चाळीस अधिक एक एक्केचाळीस मिनिटे लागतील ते पंचेचाळीस मिनिटाचा खांब चढायला. ठीक आहे, तर येथे पंचेचाळीस एक्केचाळीस मिनिटे हे उत्तर येत आहे, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, इथून एवढं चढायला चाळीस मिनिटे, ठीक आहे, चाळीस मीटर चढायला चाळीस मिनिटे, आणि तो एकदा इथे चढल्यावर तो एक लॉंग जंप घेईल, म्हणजे हे टोक तो पकडेल, म्हणजे जेणेकरून तो खाली घसरणार नाही. मग चाळीस मिनिटे अधिक एक मिनिटे म्हणजेच एक्केचाळीस मिनिटामध्ये ते माकड पंचेचाळीस मिनिटा पंचेचाळीस मीटरचा खांब चढेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. आता प्रश्न क्रमांक तिसरा बघा. तर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सोळा खांबामधील अंतर चारशे ऐंशी मीटर आहे. ठीक आहे, सोळा खांब आहे म्हणजेच इथून इथपर्यंत किती खांब आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. ठीक आहे, सोळा खांबामधील अंतर किती आहे मित्रा? चारशे ऐंशी मीटर आहे. ठीक आहे, मग दोन खांबामधील जर अंतर आपल्याला काढायचं असेल सुरुवातीला, तर आपण इथे लिहूया दोन खांबातील अंतर बरोबर चारशे ऐंशी भागेला सोळा वजा एक. ठीक आहे, चारशे ऐंशी, ठीक आहे, चारशे ऐंशी टोटल किती आहे? चारशे ऐंशी. आणि दोन खांबामधील जर तुम्हाला अंतर काढायचं असेल तर त्या चारशे ऐंशी भागेला अंतर किती आहे रे? दोन खांबा म्हणजेच इथून इथपर्यंत सोळा खांबातील अंतर म्हणजेच इथून इथपर्यंतचं अंतर सोळा खांबातील अंतर किती आहे? चारशे ऐंशी आहे. म्हणजे सोळा वजा एक आणि चारशे ऐंशी भागेला सोळा वजा एक करा, म्हणजे चारशे ऐंशी भागेला पंधरा करा.
चारशे ऐंशी भागेला पंधरा म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, उरले तीन, पंधरा दोन्ही तीस म्हणजे किती येत आहे? बत्तीस. म्हणजे दोन खांबामधील अंतर किती आहे? बत्तीस मीटर आहे. दोन खांबामधील अंतर बत्तीस मीटर आहे. तर पाचव्या व नवव्या खांबातील अंतर किती? पाचव्या आणि नवव्या खांबातील अंतर काढण्यासाठी नऊ वजा पाच गुणिला दोन खांबातील अंतर म्हणजेच नऊ वजा पाच म्हणजे किती? चार. चार गुणिले बत्तीस म्हणजेच मित्रांनो चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, एकशे अठ्ठावीस मीटर. एकशे अठ्ठावीस मीटर म्हणजेच तुम्हाला नवव्या आणि पाचव्या खांबातील अंतर किती राहील? एकशे अठ्ठावीस मीटर राहील. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता याच प्रकारचा आपण आणखी एक प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे, अठरा खांबातील अंतर, अठरा खांबातील अंतर आठशे पन्नास मीटर आहे. अठरा खांबातील अंतर आठशे पन्नास आहे. तर आठशे पन्नास भागेला अठरा वजा एक करा, म्हणजेच आठशे पन्नास भागेला सतरा म्हणजे सतरा पाच पंच्याऐंशी म्हणजेच किती मित्रांनो? पन्नास. दोन खांबातील अंतर, दोन खांबातील अंतर बरोबर किती? पन्नास मीटर. ठीक आहे, दोन खांबातील अंतर आहे पन्नास मीटर. तर तुम्हाला पाचव्या व नवव्या खांबातील अंतर विचारलं आहे. पाचव्या आणि नवव्या खांबातील अंतर काढण्यासाठी दोघांची वजाबाकी गुणेला पन्नास करा, म्हणजे नऊ वजा पाच म्हणजे चार गुणेला पन्नास म्हणजे किती? दोनशे मीटर. पाचव्या आणि नवव्या खांबामधील अंतर किती राहील? दोनशे मीटर राहील. तर अशा प्रकारे आपण येथे काही प्रश्न बघितले. हे जे प्रश्न आहे यांचं जे स्पष्टीकरण आहे तुम्हाला नक्कीच आवडलेलं असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.